नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र सूरज इंगळे यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. जो स्क्रीनवरती तुम्हाला हा साप दिसत आहे, या सापाला मराठीमध्ये पोवळा आणि इंग्लिशमध्ये कोरल स्नेक म्हणतात. या याला ओळखायचं कसं, तर याच्या अं, जे शेपटीच्या भागावर आहे ते दोन काळे डॉट असतात, पाहू शकता. आणि त्याचा फेस जे आहे ते का काळसर असते. याच्याचसारखा एक काळतोंड्या म्हणून येतो, ब्लॅक हेडेड स्नेक, तो बिनविषारी असतो आणि हा विषारी साप असतो. पाहू शकता, झूममध्ये दाखवत आहे त्याचा चेहरा आणि तो लेंथला खूप लहान असतो. पाहू शकता ते बोटाच्या हिशोबानं केवढा आहे. जीभ दा जीभ पहा कशी आहे त्याची. Slender coral snake. शेपूट पाहू शकता कशी करतो. चिडल्यानंतर तो गोल राऊंड करून टाकतो शेपूट. आणि पाहू शकता.